हे पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण असं आहे की एक वर्षापूर्वी किरवली ते जुम्मापट्टी या रस्त्याचं भूमिपूजन झालं होतं, परंतु वन खात्याच्या काही अडचणीमुळे ते काम सुरू होऊ शकलं नाही. परंतु आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी अथक परिश्रम करून शासन स्तरावर वन खात्याच्या परवानगीसाठी जो प्रस्ताव सादर केला होता त्या प्रस्तावाला वन खात्याची मंजुरी मिळवलेली आहे आणि थोड्याच दिवसात ह्या रस्त्याचं काम पावसाळा संपताच सुरू होईल. कारण या रस्त्याच्या संदर्भात म्हणायचं म्हणजे स्वातंत्र्य काळापासून ज्या माथेरान पट्ट्यातील ज्या आदिवासी वाड्या आहेत, जवळजवळ चौदा वाड्या आहेत, त्या चौदा वाड्यांना दळणवळणाचं साधन नव्हतं. परंतु ते लक्षात घेऊन आजपर्यंत न झालेलं काम सन्माननीय आमदार साहेबांनी काम मंजूर केलं तर त्यासाठी असलेली वन खात्याची अडचणी दूर केलेली आहे. या कामामुळे आदिवासी समाजातील दळणवळणाचं साधन होणार आहे. त्यामध्ये ज्या ज्या सुविधा, ज्या मूलभूत सुविधांपासून आदिवासी समाज जो वंचित होता त्या त्यांना सगळ्या सुविधा आरोग्याच्या असतील, इतर दळणवळणाच्या बाजारपेठेच्या असतील, या सर्व सुविधा सुखकर आणि सुलभ होणार आहेत. त्या दृष्टीने हे काम चांगलं होत असताना काही विरोधक त्यामध्ये काही कुरघोड्या करून वेगवेगळ्या पद्धतीने भ्रम प्रस पसरवण्याचं, अफवा पसरवण्याचं काम करतायत. त्याचं या ठिकाणी खंडन व्हावं आणि जे आमदार साहेबांनी केलेलं जे काम आहे ते लोकांसमोर जावं यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या विभागातील आदिवासी बांधव उपस्थित आहेत. ते त्यांच्या भावना आणि त्यांचं मत या ठिकाणी प्रदर्शित या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतील.
देश स्वतंत्र होत असताना काही अनेक प्रतिनिधी होऊन गेले या ठिकाणी, पण जे आदिवासीच्या मूलभूत ज्या सुविधा होत्या आज चौदा वाड्यांचं ते काम कुणालाच हाताळता आलं नाही असं आहे. आणि ते मान्य ह्या ठिकाणी कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब ते आमदार झाले आणि त्याच्याकडे आम्ही ही सारी मंडळी आमची यायची, जे आपले खालची जे ओपनची लोक आहेत ते सुद्धा आमच्या संगती असायचे आणि आम्ही सारी मंडळी यायचो आणि आमदार साहेबाला आम्ही सांगायचो आमची कथा की आज हे चौदा पंधरा वाड्यांचं दळणवळणाचं साधन आहे. आज सांगितलं काही आजारी महिला होतात, डिलावरीला नेतानासुद्धा काही बाळासुद्धा त्यांची दगावले गेले, अशी आमची दैनावस्था होती. पण ते आमदार साहेबांना आम्ही सांगितलं आणि आमदार साहेबांनी ते कानावर घेतलं. त्या टायमाला मला वाटतं आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते आणि ते आमदार साहेबांनी ते मनावर घेतलं आणि त्याचं पाठपुरावा पूर्ण केलं आणि आज ते आपल्यासमोर या ठिकाणी ते त्याही सगळं जे पाठपुरावा करून त्याचं पूर्ण फाईलसुद्धा वन खात्याकडनं काही घेऊन आले ते आत्ता. आणि आजचा दिवस खरं म्हणायचं तर पंधरा ऑगस्टचं हे सर्वांचं एक सुखदायक दिवस आहे असं म्हणायला आपल्याला सर्वांना काही हरकत नाही. कारण काम ही रिस्की होता, फॉरेस्टचा खा सर्व जाग्याचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे ते काम ते हाताला तर कुणाला आलं नाही, पण ते मान्य ह्या ठिकाणी महेंद्र शेठ थोरवे साहेबांनी हे काम पूर्णपणे केलेलं आहे. आम्ही साहेबांच्या सतत पाठीशी सारे मंडळी आहोत.
काही महिन्यापूर्वी आमदार साहेबांच्या माध्यमातून सदर रस्त्याला चौदा कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी प्राप्त झाला आणि भूमिपूजन झालं आणि सदर रस्त्याच्या कामाच्या सुरुवात करण्यासाठी फॉरेस्ट विभागाची अडचण येत होती. आमदार साहेबांच्या माध्यमातून ती फॉरेस्ट विभागाची मान्यता ही कालच मंजूर झालेली आहे आणि आमचं जे काही भारताला मिळालेलं स्वातंत्र्य अगदी आम्ही पारतंत्र्यात जगतोय असं आम्हाला स्थानिक ग्रामस्थ म्हणून वाटायचं. कारण आमचा एखादा पेशंट आजारी झाला, एखादी महिला डिलिव्हरी असेल तर त्यांना खूप त्रास व्हायचा. तिथून कधी कधी पेशंट आमचे अंता अंता मध्यंतरीच रस्त्यामध्ये ते मयतसुद्धा झालेले आहेत, मरण पावले आहेत. अशी अतिशय दयनीय अवस्था. आणि सांगायचं तात्पर्य असं, कारण या कर्जत खालापूर तालुक्याला खूप काही आमदार लाभले. अगदी भारत देश स्वतंत्र झाल्यापासून हे आमदार किंवा जे लोकनेते आहेत ते प्राप्त झाले आहेत, परंतु आमदार महेंद्र थोरवे साहेब हे खरे गोरगर गोरगरिबांचे कैवारी आहेत आणि जो आम्ही देवमाणूस म्हणतो तो आम्ही प्रत्यक्षात आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्यामध्ये पाहिलेला आहे.
जुम्मापट्टी ते किरवली या रस्त्याचे भूमिपूजन काही महिन्यापूर्वी कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन झालं होतं. परंतु जुम्मापट्टी ते किरवली हा रस्ता हा संपूर्ण वन क्षेत्रातून जात असल्यामुळे वन विभागाची परवानगी घेणं बंधनकारक होतं. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या एक दिवस अगोदरच त्या वन खात्याने परवानगी दिलेली आहे. हे एक आनंद आनंदाची बातमी आमच्या आदिवासी समाज बांधवांसाठी आहे. दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीसला त्या वन खात्याची परवानगी दिलेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये त्या जुम्मापट्टी ते किरवली या रस्त्याचं रस्त्याचं काम चालू होणार आहे, याच्यात शंका नाही. वन विभागाची परवानगी घेत असताना चोवीस ते पंचवीस डॉक्युमेंटची आवश्यकता असते आणि ती डॉक्युमेंटची पूर्तता करत असताना माझे किरवली ते जुमापट्टीच्या परिसरामध्ये राहणारे आदिवासी बांधव यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आणि ते डॉक्युमेंट्स तयार करून पूर्ण प्रपोज तयार करून आज वन विभागाची परवानगी आलेली आहे. मी आदिवासी समाज संघटना कर्जत तालुक्याच्या वतीने माझ्या या आदिवासी बांधवांचं खरोखर अभिनंदन करेन. तसेच कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार यांनीही या किरवली ते जुमापट्टी या रस्त्यासाठी वन विभागाची परवानगी मिळवली आहे. त्यांचंही मी कर्जत तालुका आदिवासी समाजाच्या वतीने अभिनंदन करीन. तसेच काही दिवसापूर्वी कशेळे या ठिकाणी आदिवासी कर्जत तालुक्यासाठी आदिवासी समाज भवनाचं भूमिपूजन केलं. एक अतिशय ऐतिहासिक हा भूमिपूजन सोहळा पार पडला. त्याबद्दल मी कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि थांबतोय.
आज किरवली ते जुम्मापट्टी या रस्त्याचे भूमिपूजन काही महिने महिन्यापूर्वी झालेलं होतं, परंतु वन विभागाची काही हरकत असल्यामुळं तो काम थोडा दिरंगाई झाली, परंतु त्या कामाची आता लवकरच सुरुवात होणार आहे, कारण वन खात्याने आता त्याचे परमिशन आपल्याला त्या रस्त्यासाठी दिलेले आहे. आज देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, परंतु आमचा आदिवासी समाज हा अजूनही रस्ते, पाणी, ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्यापासून वंचित होता. परंतु आज आम्ही खरोखर पत्रकार परिषदेला मी सामोरे जात असताना पहिल्यांदा या कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आणि आदिवासी समाजाचे खरे कैवारी कोण असतील तर ते माननीय सर्वांचे लाडके आमदार माननीय महेंद्र शेठ थोरे साहेब यांचे मी खूप खूप मनापासून आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने आभार मानेन की साहेब भरपूर आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, परंतु आमच्या या आदिवासी समाजाकडे पूर्णशः दुर्लक्ष केलं गेलं आणि आमच्या लोकांचा फक्त मतांसाठी वापर केला गेला. याच्या व्यतिरिक्त विकास हा काही आमच्या लोकांना काय होता हे माहीत नव्हतं. आज अशी प्रचिती येते की पाच वर्ष साहेबांची पूर्ण होत असताना दुसऱ्या ट्रमला साहेब तुम्ही निवडून आलात आणि आमच्या या किरवली ते जुम्मापट्टी हा जो बारा आदिवासी वाड्यांचा जो प्रश्न होता वर्षानुवर्ष प्रलंबित होता. भरपूर लोकांनी आश्वासनं दिली, आम्ही आज करतो उद्या करतो, परंतु फक्त आमच्या आदिवासी समाजाचा मतांसाठी उपयोग करून घेतला त्या लोकांनी आणि समाजाला हा दुर्लक्षित ठेवलं. फक्त एकच आज असे आमदार आहेत की कर्जत खालापूरचे महेंद्र शेठ थोरवे साहेब, खरोखर मी तुम्हाला आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने पुन्हा एकदा तुमचे खूप आभार मानीन की साहेब, तुम्ही नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन असताना आमच्या समाजाला कधी न भूतो न भविष्यात असे कोणी कंप कल्पनाही केली नव्हती, परंतु तुम्ही नऊ ऑगस्टला आमच्या आदिवासी समाजाचं भव्य असं आदिवासी भवन मंजूर करून तुम्ही भूमिपूजन केलं. आणि नाही तर चारच दिवसांनी एक अतिशय गोड बातमी तुम्ही दिली, जुम्मापट्टी ते किरवली हा रस्ता याचं वन विभागाचं तुम्ही परमिशन आणून दिलं. साहेब, खरे आदिवासी समाजाचे कैवारी कैवारी बोलत असतात आमच्या समाजामध्ये. इतर समाजाचे लोक सभापती झाले, उपाध्यक्ष होऊन गेले, आमदार झाले, रायगड जिल्हा पालकमंत्री होऊन गेले, खासदार झाले, महाराष्ट्रात सत्ता होती, केंद्रात सत्ता होती, परंतु आदिवासी समाजाकडे पूर्णपणे या लोकांनी दुर्लक्ष केलं आणि आदिवासी समाजाचा फक्त मतांसाठी वापर करून घेतला गेला. हीच फक्त आमच्या आदिवासी समाजाची एक त्यांनी वापर करून घेतला आणि शोकांतिका आहे. आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, आदिवासी समाजाचे खरे कैवारी आज कोण असतील, गोरगरिबांचे नेते कोण असतील, तर ते आदरणीय लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब असतील. भरपूर लोक आपल्याकडे येत आहेत, खांद्यावर हात टाकतायत आणि डोक्यावरचा लानू लोणी खाऊन जात आहेत. आता आदिवासी समाजाने पण याचा विचार करायला पाहिजे, आपल्या समाजासाठी काम कोण करतंय, मेहनत कोण करतंय, समाजाचे प्रश्न तडीस कोण लावतोय, आमदार साहेब लावतायत का विरोधी पक्षातले कार्यकर्ते लावतात? मी नेते बोलणारच नाही त्यांना, ते अजून कार्यकर्ते आहेत, बालिश आहेत, फक्त आमच्या समाजाच्या डोक्यावरती हात फिरवतायत, खांद्यावर हात टाकतायत, दादा ह्यो आमचा नेता. मित्रांनो, याच्यापासून सावध राहा. हे केसानी गळा कापतायत, केसानी गळा कापतायत. समाजाला आव्हान करीन मी की आपल्या समाजाचे खरोखर जर कैवारी कोण असतील तर ते महेंद्र शेठ थोरवे साहेब आणि त्यांचे सहकारी. अरे या जुम्मापट्टी ते किरवली रस्त्यासाठी ज्यांनी निधी मंजूर केला ते महाराष्ट्राचे माझे माजी मुख्यमंत्री आणि आता तात्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी आमच्या समाजाच्या वतीने एकनाथ शिंदे साहेब तुमचेसुद्धा मनापासून आभार मानतो. तसेच आमदार साहेब, खरोखर आम्ही भाग्यवान आहेत आदिवासी समाजाचे लोक का तुमच्यासारखा देव माणूस आमदार या आमच्या कर्जत खालापूरला लाभला, याचा आम्हाला भाग्य आहे. आम्ही भाग्यवान आहेत, तुमच्यासारखे आमदार आम्हाला लागले लाभले. मी तर सर्व आदिवासी बांधवांना विनंती करीन की चोवीसला आपण त्यांना निवडून दिलं. आता येणाऱ्या एकोणतीस आणि चौतीस या पण विधानसभेमध्ये सर्व आदिवासी समाजाने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मोलाचे सहकार्य करायला पाहिजे. कारण मला वाटत नाही आमदार साहेब तिसऱ्या टर्मलाही निवडून आल्याच्या नंतर आपल्या ज्या आदिवासी समाजाच्या जे मूलभूत सुविधा आहेत, रस्ते, पाणी, लाईट ह्या राहतील. कालच एक मेसेज आला की ल पाण्याचे प्रश्न खूप आहेत. मी बोललो ज्यांना वीस तीस वर्षामध्ये काही करता आलं नाही त्यांना तुम्ही बोलत नाहीत, परंतु आमदार साहेबांनी पाच वर्षामध्ये खूप अशी प्रगती केली. आणि जर आदिवासी समाजाला कोणी प्रगतीपथावर नेत असेल, आदिवासी समाज हा मूळ प्रवाहात जर कोणी आणायचा प्रयत्न करत असेल तर ते आहेत माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब. आणि म्हणून आदिवासी समाजाने पण आता यांच्या विरोधकांच्या भूलतापांना बळी न पडता आमदार साहेबांच्या पाठी खंबीरपणे उभे राहून त्यांना आपण सर्व आदिवासी बांधवांनी साथ दिली पाहिजे, अशी मी आदिवासी समाजाला पण विनंती करतो. आणि